भाजपाकडून विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या मार्गदर्शनाखाली हे संमेलन होणार आहे. भाजपाकडून विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. भाजपाचे दिग्गज नेते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. दादर येथील वसंत स्मृती येथे कार्यक्रम होणार आहे. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण भाजपकडून महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस विजय संकल्प संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांच्या मार्गदर्शनाखाली संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघितलं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि आपण बघितलं या संमेलनाला केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, किरण रिजिजू, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आणि आपण बघितलं तर सतीशजी हे मार्गदर्शन करणार आहेत. तसंच आपण संमेलनामध्ये प्रदेश मोर्चा पदाधिकारी, अनुजाती मोर्चा जिल्हाध्यक्ष, दोन महामंत्री, विधानसभा समन्वयक आणि सह समन्वयक सहभागी होणार आहेत. तसंच आपण बघितलं ही एक जो कार्यक्रम आहे ते दादर येथील वसंत स्मृती या ठिकाणी होणार. या कार्यक्रमाला दहा वाजता सुरुवात होत आहे आणि या कार्यक्रमाला आपण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देखील उपस्थित करण्यासाठी भाजपकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण आता विधानसभा निवडणूक येते आहे आगामी आणि त्यासाठी हा विजय संकल्प कार्यक्रम संमेलन आहे तो भाजपकडून ठेवण्यात आलेला आहे. जेणेकरून आपण तिथे लोकसभेमध्ये पराभव महाराष्ट्रामध्ये झालेला आहे तर तो पराभव पूर्णपणे टाळून विजयामध्ये त्याचं रूपांतर करण्यासाठी हा कार्यक्रम संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.